भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टा विद्वान होते. भारत, भारतीय संविधान आणि लोकशाही यांच्यावरील संभाव्य धोक्यांचा इशारा हा भारतरत्न बाबासाहेबांनी खूप आधीच देऊन ठेवला होता. साम्यवादी चीन हा पसरणाऱ्या वणव्याप्रमाणे आहे. तो सर्वच भस्मसात करत जातोय, अगदी लोकशाही सुद्धा. आज नसला तरी भविष्यात चीन भारतावर आक्रमण करण्याचा धोका उद्भवणार आहे, असा परखड इशारा संसदेत बोलताना सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला होता. पुढे एकोणीसशे बासष्ट साली हा इशारा तंतोतंत खरा ठरला. चीनने भारतावर आक्रमण केले. एकूणच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब कम्युनिस्टांचे घोर विरोधक होते. महामानव बाबासाहेब यांचे चरित्रकार धनंजय कीर यांनी बाबासाहेबांच्या चरित्र ग्रंथात लिहून ठेवले आहे की कम्युनिस्टांनी चालवलेल्या कामगार चळवळीविषयी भारतरत्न बाबासाहेब म्हणाले होते, मी कम्युनिस्टांशी संबंध ठेवणे सुतराम शक्य नाही. मी कम्युनिस्टांचा कट्टर वैरी आहे. कम्युनिस्ट आपल्या राजकीय ध्येयासाठी कामगारांना राबवीत असतात असे त्यांचे मत होते. पुढे श्री धनंजय कीर हाही संदर्भ देतात की बाबासाहेब म्हणाले होते, बुद्ध हाच कार्ल मार्क्सला पूर्ण उत्तर आहे. अशा या दूरदृष्टी लाभलेल्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन.